उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील लोहगाव परिसरातील दारूबंदी मुक्त करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. मात्र राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे गावात दारू विक्री खुलेआम सुरू आहे.
दारू बंद, आडवी बाटली, आडवी बाटली, दारू बंद, दारू बंद, आडवी बाटली, आडवी बाटली.
गावात देशी आणि हातभट्टी दारूमुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले. म्हणून गावातील महिला मंडळांच्या वतीनं दारूमुक्त करण्याचा ठराव घेण्यात आला. दारूबंद करण्यासाठी वारंवार तक्रार देऊन देखील तक्रारीची दखल घेतली जात नाहीये. राज्य उत्पादन शुल्क अधिकारी हे दिलेली तक्रार योग्य आहे की नाही, महिलांनी दिलेल्या तक्रारीवरून योग्य त्या सह्या आहेत की नाही हे पाहण्यासाठी आले होते. मात्र त्यांनी दारूबंदी केली नाही म्हणून येथील महिला मंडळाच्या वतीनं जोरदार घोषणा देण्यात आल्या. दारूबंद झालीच पाहिजे, आडवी बाटली झालीच पाहिजे अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. आणि जोपर्यंत गावात दारूबंद होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, लवकरात लवकर दारूबंद करावी असा इशारा उपसरपंच प्रशांत देशमुख यांनी दिलाय.
व्हायलाच पाहिजे. रासाळी झोप येत नाही, लेकराला बायकोला किरकिर लावते ती. परवा दिवशी पडलंय तर तोंड सुजलंय, तोंड फुटलंय. मी आई आहो, मला झोप येईना, मी अन्न काही ना गेले 2 दिवस. आज अन्नाच्या ओघानं मला चक्कर आली म्हणून मी पडले हो. आणि तुम्ही काय बी कोणचं बी करा, धंदा काढून द्या, पण दारूचा धंदा ह्या गावात नका. लई झालंय रस ह्याचं कसं प्यायला जाते ते उसाचं, तशाप्रमाणे पोरं त्या दारूवाल्याच्या घरला दारू प्यायला चालली ती. वय नसणार सहित लय आहे ते, 5-6 आहे ते.
किती दारू दुकान आहेत तुमच्या गावामध्ये?
घरात आल्यावर भाकरी द्या, तुझ्या बापाचा आहे का म्हणून हकालून द्यायचं. बायकांना त्रास आहे, दिवसभर मजुरी करतेत आणि त्यांना बसून भाकरी खाऊ घालतात. ह्या लोक वाईट मार्गाला लावतात. कित्येक वेळा आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली पण आमची दाद घेतलेलीच नाही, बायकाचं गाणं ऐकलेलंच नाही.
मग ग्रामपंचायतच्या वतीने काय म्हणणं आहे मावशी?
ग्रामपंचायत बी ठराव करून घेतले. मागटल्या वेळेस सुद्धा आम्ही रॅली काढलं तरी 4 दिवस केले, हाय तेच आहे. त्या हप्ते भरतेत आणि चालू करतेत.
म्हणजे हप्ते देतात पोलिसांना?
हा,
पोलिसांना हप्ते देतात.
हप्ते देऊन चालू करते.
किती जणांचा असं संसार उद्ध्वस्त झालेला आजी गावात?
एक पहिल्या सुरू सरपंचाची आई आव म्हणून मी तुम्हाला कळकळीतून विनंती देते, ह्या गावातली दारूबंदी व्हायलाच पाहिजे.
हा,
माझ्या लेकरात लेकरा जमानात, नवऱ्या बायको जमानात माझी जिंदगी बरबादी करून टाकलेली आहे. कुणी कुणी केले हे सुद्धा माझ्या आत्म्याला माहिती आहे. पण मला इथं उकलायचं नाही, मला फक्त दारूबंदीसाठी मला विलास करायचा आहे, दुसऱ्या काही मागणी नाही. आणि जे दारूबंदी करून खाल्लेले नाही त्यांना काय बी सरपंचानी झालेल्या नव्या त्यांना काय बी दुसरी मागणी मागून द्यावं आणि त्यांनी तेवढा त्यांचा पुरवठा मीठ मिरच्यापासून करावं, एवढीच माझी मागणी आहे, दुसरी काही मागणी नाही. मी एवढा हात जोडून विनंती करून सांगते.
तुमची काय म्हणणं आहे मावशी दारूबंदीबद्दल?
आमची बी दारूबंदी करायची म्हणते ती मालक येते ती आमचे मीठ ठेवत नाही ती.
आपल्यासोबत उपसरपंच सोबत आहेत, त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केले. कुठल्या कुठल्या संदर्भामध्ये त्यांनी पाठपुरावा केले? सर, मला सांगा, कुठे कुठे आपण पाठपुरावा केला होता दारू बनवण्यासाठी?
आम्ही नवदुर्ग पोलीस स्टेशन, परत जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क उस्मानाबाद, परत तुळजापूर राज्य उत्पादन शुल्क, परत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना आपण पाठपुरासाठी पत्र दिलेलं आहे.
काय प्रयत्न आहे तुमच्या गावच्या विकासासाठी?
आम्ही आल्यापासून, जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून हेच काम, म्हणजे व्यसनापासून गाव दूर राहिलं पाहिजे आणि नवीन तरुणांना काहीतरी कामधंद्याला लागलं पाहिजे. पण हे व्यसन असल्यामुळं ते गावातच पडून राहिल्यासारखं, त्यामुळं ह्या लोकांचं जे संसार उद्ध्वस्त व्हायला ते होणे आमची अपेक्षा आहे आणि गावचा विकास कुठेतरी व्हावा असं आम्हाला वाटतं.
बघितलं आपण, एकीकडे जर पाहायला गेले गावचा विकास करण्यासाठी सरपंचांनी, महिला मंडळांनी, उपसरपंचांनी सदैव प्रयत्न तर करत आहेत, मात्र व्यसनमुक्त व्हावं आज हे अभियान देखील महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. मात्र तुळजापूर तालुक्यातील लोहगाव या गावातील जर परिस्थिती जर आपण पाहिलं तर अक्षरशः दुःखाचं डोंगर प्रत्येका कुटुंबावरती या ठिकाणी कोसळलेलं या ठिकाणी दिसून येत आहे. देखील तर अद्याप देखील पोलीस प्रशासन याकडे बघ्याची भूमिका घेतल्या या ठिकाणी दिसून येत आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क असो, पोलीस स्टेशन असो, याकडे बघ्याची भूमिका स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन अल्ताफ जमादारसह Ayub Shaikh, NTV news Marathi, Osmanabad.